चंद्रपूर आयटीआयत नामांकित कंपन्यांच्या सहभागाने भरती मेळावा आयोजित. चंद्रपूर शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था I T I Chandrapur येथे आज जिल्हास्तरीय रोजगार व शिकाऊ उमेदवारी मेळावा मोठ्या उत्साहात पार पडला. या उपक्रमाचे आयोजन बी टी आर आय चंद्रपूर यांच्या सहकार्याने करण्यात आले होते. या मेळाव्याला I T आयचे आजी माजी विद्यार्थी व सध्या शिक्षण घेत असलेले प्रशिक्षणार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यामध्ये महाराष्ट्रातील सात नामांकित कंपन्यांचे प्रतिनिधी सहभागी झाले होते, ज्यांनी इच्छुक उमेदवारांची मुलाखत घेऊन थेट ऑफर लेटर प्रदान करणार आहे. शासकीय नियमानुसार उमेदवारांना कंपनीमार्फत विविध सुविधा पुरवण्यात येणार असल्याचे प्रशिक्षणार्थी सल्लागार प्रणाली दहाटे यांनी सांगितले.
आज दिनांक सव्वीस सहा दोन हजार पंचवीस रोजी आपण चंद्रपूर I T आयला अप्रेंटिसशिपचा भरती मेळावा ठेवलेला आहे. या भरती मेळाव्यामध्ये रोजगाराविषयी अ, सुद्धा आपण अ, मुलांना मार्गदर्शन करणार आहोत आणि अप्रेंटिसशिप देणार आहोत. जवळपास अ, आज अ, सहा सात कंपन्या आपल्याकडे आलेल्या आहेत आणि नामांकित कंपन्यांचे प्रतिनिधी सुद्धा उपस्थित आहेत आणि ते जास्तीत जास्त मुलांना अप्रेंटिसशिप आणि रोजगार देण्याकरिता प्रयत्न करणार आहेत. त्यामुळे आपण या विद्यार्थ्यांना यशस्वी वाटचालीकरिता शुभेच्छा देऊ.